नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर शकील भाईच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्ही मागं पाहू शकता, शकील भाईच्या दावणी मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. जर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, व्हिडिओ एकदम चांगला होणार आहे. आणि शकील भाईकडून गाई म्हशी खरेदी करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार शकील भाई, आज किती आहे आपल्या दावणीवरती?
नमस्कार. आज आपल्याकडे ना कोपरगावचे शेतकरी आहेत.
हां.
हे लोणी बाजारमध्ये यांची जाऊन असते.
हां,
यांनी 11 वाघिणी आपल्याकडून खरेदी केलेल्या आहेत.
11 वाघिणी खरेदी केलेले आहे का?
11 वाघिणी खरेदी केलेल्या आहेत.
पाहू शकतो मित्रांनो, 11 वाघिणी खरेदी केलेले आहे शकील भाईच्या दावणीवरून. तर एकदम टॉपचे आहे,
एकदम सगळ्या टॉपचे आहे. 20-25च्या प्लसच्या गाय आहेत सगळ्या.
20 25च्या प्लसच्या गाय आहे का?
हो हो.
तर आपण कशा कशाच्या बोलीमध्ये गेलेले?
अंगाच्या, साडाच्या, दुधाच्या.
अंगाच्या, साड्याच्या, दुधाच्या बोलीमध्ये दिलेले आहे का?
हा.
तर काय रेंजने दिलेले आहे बरं?
आता हे शेतकरी आहेत, त्यांच्या तोंडून विचारा.
हां, नमस्कार काका,
हो, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा.
आपला पूर्ण परिचय द्या ना.
आम्ही कोपरगावचे राहणार आहे. कोपरगाव बेटात राहिला आहे.
हां,
शकील भाईकडून 11 गाई खरेदी केल्या आहे.
11 गाय खरेदी केलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, 11 गाय खरेदी केलेले आहे. तर कशा कशाच्या बोलीमध्ये घेतलेले आहे बरं आपण?
सडाच्या अंगाची बोली सर फक्त.
साडाची अंगाची बोली आहे का? आणि किती रेंजपासून घेतलेले आहे आपण?
सर 80 पासून तर 1.10 पर्यंत रेंज आहे.
80 पासून तर 1.10 पर्यंत घेतलेले आहे का?
हो, काही 80च्या भावाच्या काही आहे, काही 1.10च्या.
पाहू शकता मित्रांनो, 80 पासून. तर आम्हाला प्रत्येक गायची एक एक माहिती द्या ना.
द्या ना एक माहिती साहेब तुम्ही.
चला, पाहू शकता मित्रांनो, ही पण आपणच घेतलेली आहे का? पाहू शकता मित्रांनो, आता ही किती झोप्यामध्ये?
ही दुसऱ्यामध्ये आहे सर.
हे दुसऱ्या झोप्यामध्ये मित्रांनो.
दुसऱ्या ही 20 प्लस चालते.
दुधाला किती आहे? 20 प्लस चालन का? आणि का अंगाच्या साड्याच्या बोलीमध्ये घेतलेली आहे?
हो, अंगाच्या सडाची बोली.
दाताला किती आहे बरं ती?
दाताला कडदात करते.
दाताला कडदात करते. आणि किंमत काय आलेली आहे तिची?
ही 1.5 ला घेतली.
1.5 घेतलेली आहे का? आणि शकील भाई सांगाल कीच सांगितले होते?
शकील भाईंनी 1.30 सांगितले होते, पण कमी जास्त झाला व्यवहार.
1.5ला व्यवहार झालेला आहे. आणि हिचे कशी?
ही 1.5च्या भावाच्या 4 गाई आहे सर याच्यात.
हे 1.5च्या भावाच्या 4 गाई घेतलेले आहे का?
हे 80च्या भावाच्या काही आहे.
80च्या भावाच्या गाय आहे मित्रांनो, पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. साधारण किती दूध देईल बरं?
या 17-18 चालतील.
17-18 लिटरच्या.
हो, एक टायमाला 9-10 अशा.
सांगेल की सांगितलं शकील भाई?
शकील भाईने यांची 1.10चा रेट सांगितला होता.
एकदाच सांगितलं होतं, 80च्या भावाने झालेलं आहे.
हो, 80 झालाय फायनल.
आणि पलीकडच्या
पलीकडची ती एक कालोड घेतली 1,05,000 रुपयाला.
कालवड का?
पहिल्या
ही कालवड घेतलेली आहे का? किती? 1,05,000. सांगेल की सांगितले होते बरं?
1.30.
31 सांगितले होते का? दाताला किती आहे?
4 दात आहे.
4 दाती आहे का? तर तुम्हाला शकील भाईचा व्यवहार पटला का?
व्यवहार पटला. आमचा पण व्यापार आहे सर.
तुमचा पण व्यापार आहे का? तुम्ही आज इथून घेते आणि दुसरीकडे जाऊन विकता, कोपरगावमध्ये सेल करत असत्या.
कोपरगाव मध्ये सेल करतो आम्ही.
तर तरी तुम्हाला एका गाई मागं 5-1 हजार रुपये निघत, 4-5 निघले तर बस.
हो, 4-5 हजार निघले.
आपण शेतकऱ्याला चांगल्या क्वालिटीच्या गाय प्रोव्हाइड करत असतो. तर कोणते कोणते बाजार करत असतो आपण?
कोपरगाव, लोणी, घोडेगाव.
कोपरगाव, लोणी, घोडेगाव. तर पाहू शकता मित्रांनो, एका आठवड्यामध्ये किती काय असते तुमच्याकडे?
30-40 गाय असते.
30-40 गाय असते का? आणि आपण गायमध्ये कशा कशाची बोली घेत असतो?
सडाच्या अंगाची.
साडाची अंगाची बोली घेत असतो. आणि दुधाला?
दुधाची नाही बोली राहत.
तरी पण साधारण तुम्हाला किती किती दुधापासून असते तुमच्याकडं?
20 प्लस चालणार आहे गाई आहे.
सगळे 20 प्लस चालणारे गाय असते का?
25 प्लस चालेल नाही का?
20-25 प्लस चालणार मित्रांनो, पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. शकील भाई, आपल्या दावणीवर आज किती होते सगळे?
आज आपल्याकडे टोटल 19 होते.
टोटल 19 होत्या का?
हा, 19 होते.
तर आता किती शिल्लक आहे?
सगळे विकले आज.
सगळे विकलेले आहे का? कितीपासून होते?
आपल्याला 75,000पासून 1.5 लाख रुपयापर्यंत काय भेटते.
75,000पासून 1.5 लाखापर्यंत आहे. कोणते कोणते बाजार करता बरं आपण?
घोडेगाव आणि लोणी.
घोडेगाव, लोणी.
दोनच बाजार.
अंगाची साडाची बोली असते?
अंगाची, साडाची, दुधाची बोली.
दुधाच्या बोलीमध्ये असते मित्रांनो, पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटत असत्या. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
कॉन्टॅक्ट नंबर 9119499505. 505.
9119499505.
घोडेगाव कांदा मार्केट आहे. घोडेगाव मार्केटच्या पाठीमागे आपलं जिजामाता डेअरी फार्म म्हणून फार्म आहे आपला. तिथं आपल्याकडे हप्ताभर गाय म्हशी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असतात.
हा, म्हशी पण असते आपल्याकडे.
हो.
तर म्हशीचे मार्केट कसे चालू आहेत सध्या?
एकदम टाईट आहे मार्केट सध्या.
म्हशीचे टाईट आहे का? भाकड म्हशीचे कसे आहे?
हो, टाईट. भाकड म्हशीचे पण टाईटच आहे.
तर साधारण एक ॲव्हरेज जर घ्यायची असेल तर कितीपर्यंत बसेल?
आपल्याला 12-14 लिटर दुधाची म्हैस घ्यायची असेल तर 1 लाख रुपयापासून 1.25 लाख रुपयापर्यंत भेटेल.
1 लाखपासून 1.25 लाखपर्यंत.
हो.
आणि म्हशी गाईचं कसं आहे?
गाईचं सध्या 20,000 रेट कमी आहे. गाई 75,000पासून 1.5 लाख रुपयापर्यंत.
20,000 रेट कमी आहे. गाईचे रेट वाढतील का नाही आता?
नाही, आता आहे असेच रेट राहतील.
आता असेच तरी किती महिना?
जर दुधाचे रेट जर वाढले तर परत एकदा गाईचे रेट थोडे वाढतील.
तरी साधारण आता हे असे रेट किती महिन्यापर्यंत राहतील?
आता हे असंच एक महिना 2 महिने असंच राहील आता.
महिना 2 महिने का? आपली खरेदी कुठलची असती बरं?
आपली सगळी खेड्या पाडल्यावरची खरेदी असते.
सगळे खेड्यापाड्यावरची खरेदी असते मित्रांनो. जर एकदम खात्रीशी जर गाय घ्यायची असेल, म्हशी घ्यायची असेल तर शकील भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या एकदा.
कॉन्टॅक्ट नंबर 9119499505. 505.
9119499505. चालेल मित्रांनो, जर घ्यायची असेल तर शकील भाईला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.